Chikhli कुदळवाडीची प्रस्तावित टीपी स्कीम अखेर रद्द. शेतकरी, जागा मालक, भूमिपुत्रांच्या एकजुटीचा विजय. महानगरपालिका सर्वसाधारण सभेत प्रस्तावाला मंजुरी. चिखलीच्या धर्तीवर चऱ्होलीचाही टीपी रद्द करण्यासाठी पाठपुरावा. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाने मौजे चिखली कुदळवाडीतील प्रस्तावित टीपी स्कीम कारवाई रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत प्रशासनाने महापालिका सर्वसाधारण सभेत मंजुरी दिली. त्यामुळे शेतकरी, जागा मालक, ग्रामस्थ आणि भूमिपुत्रांना दिलासा मिळाला आहे. महापालिका आयुक्त श्री शेखरजी सिंग यांचे आभार व्यक्त करतो. याच धर्तीवर आता चऱ्होलीची टीपी स्कीम संदर्भातील प्रक्रियाही रद्द करावी, कारण भूमिपुत्रांचा या स्कीमला विरोध आहे. संपूर्ण शहराचा सुधारित विकास आराखडा डीपी आगामी तीन महिन्यात अंतिम होईल. त्यामुळे चऱ्होलीसाठी नवीन टीपी स्कीमची आवश्यकता नाही, अशी माझी भूमिका आहे. लोकप्रतिनिधी म्हणून स्थानिक, जागा मालक, ग्रामस्थ आणि भूमिपुत्रांच्या न्याय हक्कांसाठी मी कटिबद्ध आहे.